Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चातुर्मासासाठी सुरुवात झालेली आहे. चातुर्मासमध्ये भगवान विष्णू हे योगनिद्रेत गेलेले असतात. हे चार महिन्याच्या कालावधीमध्ये योगनिद्रेला जातात. ते देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत हा जो चार महिन्याचा कालावधी आहे, या चार महिन्याच्या कालावधीमध्ये ते योगनिद्रेमध्ये असतात. तर भगवान विष्णू हे सृष्टीचे पालन करत आहेत, हे सृष्टीचं पालन करतात आणि ब्रह्मदेव हे आहेत हे म्हणजे सर्व सृष्टीतील सर्व जीव जीवजंतूंना, सर्व मानवजातींना, सर्वांना जन्म देण्याचं काम आहे ते ते करतात आणि मोक्ष देण्याचं जे काम आहे ते भगवान शिवशंकर आहेत ते करतात. तर आपलं जे पालनपोषण करण्याचं काम आहे ते भगवान विष्णू करतात. पण ते आता योगनिद्रेमध्ये गेलेले आहेत. तर या चार महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान शिवशंकर यांच्याकडे तो आपल्या सर्व सृष्टीचा जो कारभार आहे पालनपोषणाचा तो त्यांच्याकडे सोपवतात आणि ते योगनिद्रेमध्ये जातात. तर हे भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये गेल्यानंतर आपण त्यांची सेवा आराधना जेवढी काही आपण त्यांची पूजा करू, जेवढी काही सेवा करू, त्यावेळेस आपल्याला ते म्हणजे त्यांचा जास्तीत जास्त करून वास आहे हा पृथ्वीतलावरती असतो. त्यामुळे आपण जेवढी सेवा करू, जेवढं काही त्यांचं व्रतवैकल्य जेवढं काही करू, तर ते आपल्याला त्या प्रत्येक सेवेसाठी ते आपल्याला तथास्तु म्हणत असतात, म्हणजे ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत देत असतात. म्हणजे या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये आपल्याला भगवान विष्णूंच्या आपल्या हातून जेवढी आपल्याला सेवा करणं शक्य होईल तेवढी आपण सेवा करायची आहे. तर या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये अतिशय भगवान विष्णूंची प्रिय आणि अतिशय म्हणजे प्रभावी सेवा म्हणजे ती कोणती, तर भगवान विष्णूंचं जे व्यंकटेश स्तोत्र आहे त्याचं जे पठण आहे, त्याचं जे वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. तर ही सेवा आपण कशासाठी करायची आहे ते आता प्रथम पाहूया. ही सेवा आहे ती आपण म्हणजे जर आप आपण जर आपल्या डोक्यावरती कर्ज खूप झालेलं असेल, कर्जबाजारीपणा जर वाढलेला असेल किंवा आपल्याला आपल्याकडे पैसा येतोय तो पैसा टिकून राहत नाही, सतत तो कोणत्या नाही कोणत्या कारणाने इकडे तिकडे खर्च होत जातो, आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहत नाही, धनप्राप्तीसाठी अतिशय प्रभावशाली ही आणि सर्वात अशी मोठी अशी सेवा म्हटलं तर भगवान विष्णूंची ही सेवा आहे आणि खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा ही जी सेवा आहे ती आहे. तर तुम्ही ही सेवा करून पहा. ही सेवा आहे ती आपल्याला कशी करायची आहे आणि ती कधी करायची आहे ते आता आपण माहिती पाहूया. ही सेवा आहे ती आपण कोणत्याही एक दिवशी म्हणजे हा चातुर् महिन्यातील कोणत्याही एका दिवशी या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. बुधवारी केलं तरी चालेल, कारण बुधवारी म्हणजे भगवान विष्णू यांचा तो वार आहे आणि त्या दिवसापासून जर तुम्ही सुरुवात केली तरीही चालू शकते. पण तसं चातुर हा जो चातुर चातुर्मास आहे या चातुर्मासामध्ये आपण कधीही सुरुवात करू शकतो. तर आपण ज्या दिवशी सुरुवात करणार आहोत त्यावेळेस आपण भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो आपल्याला घालायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक आहे तो घालायचा आहे. आणि तसं ह्या संपूर्ण चार महिन्याच्या कालावधीमध्ये आपण अभिषेक रोज जरी घातला तरीही चालू शकतो. शेवटी आपल्या इच्छेनुसार आहे, आपल्याला म्हणजे किती सेवा करायची आहे आणि आपल्याला कितपत वेळ आहे त्यावरती ह्या गोष्टी अवलंबून आहेत. तर आपण ही सेवा कधी करायची आहे, तर ही सेवा आहे ती आपल्याला संध्याकाळी रात्री बाराच्या वेळेस करायची आहे. हो, चुकीचं ऐकलं असं नाही, रात्री बारा वाजताच ही सेवा करायची आहे. कारण ही सेवा रात्री ज्यावेळेस बारा वाजता करतो ते अतिशय प्रभावशाली आणि अतिशय म्हणजे फल देणारी सेवा आहे ती त्यावेळची ही सेवा असते. तर आपल्याला काय करायचं आहे, बारा वाजायच्या अगोदर आहे त्यावेळेस आपण म्हणजे सुमारास साडे अकराच्या दरम्यान तुम्हाला आंघोळ बिंघोळ हे करायचं आहे, स्वच्छ व्हायचं आहे आणि करेक्ट बाराला पाच कमी असताना आपण देवाच्या समोर आहे ते बसायचं आहे. आपल्याला म्हणजे खाली बसण्यासाठी निळं आसन आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, निळं आसन आहे ते आपल्याला टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला बसायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावायचं आहे, देवाला ओवाळूनही घ्यायचं आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एक माळ जप करायची आहे. आणि करेक्ट बारा वाजले की आपण ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. हे व्यंकटेश स्तोत्र आहे आपल्याला किती वेळा म्हणायचं आहे, म्हणजे याचं एक मंडल आहे ते आपल्याला रोज कंप्लीट करायचं आहे. एक मंडल म्हणजे हे व्यंकटेश स्तोत्र आहे ते एकवीस वेळा आपल्याला बोलायचं आहे. हे खूप मोठं नाही, आपण संस्कृतमधलंच निवडावं म्हणण्यासाठी प्राकृतमधलं म्हणजे जे मराठीतून आहे ते नको, कारण ते खूप मोठं आहे. आणि संस्कृतमधलं आहे ते अगदी पंधराच त्याच्यामध्ये ओव्या आहेत असं म्हटलं तरी चालेल, पंधराच आहेत ते आपण म्हणजे तेवढं एकदम छोटं आहे तर ते आपण म्हणायचं आहे. पण हे पंधराचे पंधरा आपल्याला म्हणायचं नाही, कारण ह्याच्यातली फलश्रुती आहे ती आपल्याला म्हणायची नाही. तर आपण पहिल्यापासून सुरुवात करायची आहे एक नंबरपासून, ते आपल्याला कम्प्लिटली दहापर्यंत आहे ते म्हणायचं आहे. आणि असं आपल्याला एकूण एक म्हणजे एकूण वीस वेळा असं म्हणायचं आहे दहापर्यंत. एकविसाव्या वेळेस आपण पहिल्यापासून म्हटलं की ते डायरेक्ट पंधराव्यापर्यंत शेवटपर्यंत म्हणायचं आहे. असं म्हणजे त्याची फलश्रुती आहे ती शेवट एकविसाव्या म्हणा वेळा म्हणायची आहे. ही सेवा करण्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही. तुम्ही जर जुने असाल तर एक तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं या सेवेसाठी लागतील. आणि जर म्हणजे ह्या दिवस जुने म्हणजे अगोदर तुम्ही ही सेवा केली असेल तर तुम्हाला माहीतच आहे, आणि तुम्ही नव्याने जर ही सेवा जर करणार असेल तर तुम्हाला जास्त कालावधी लागू शकतो, कारण संस्कृतमधले शब्द आहेत. पहिला एक दोन तीन दिवस आहेत ते तर आपल्याला जरा म्हणजे कसं जरा थोडंसं अवघड वाटेल वाचण्यासाठी, पण नंतर हळूहळू ते शब्द तोंडाखाली पडले की आपल्याला म्हणजे ते फास्ट होतं वाचन करून. तर अशा पद्धतीने ही सेवा आहे. तर ही सेवा किती दिवसाची करायची आहे, तर ही सेवा आहे ती आपल्याला तुम्ही तीन दिवसाचंही हे त्याची सेवा आहे ती करू शकता. ही आपण संकल्पयुक्त सेवा आहे ती करायची आहे. तीन दिवसाची आपला संकल्प कसा सोडायचा आहे आपल्या सर्वांना तर माहीतच आहे कशा पद्धतीने, तशा पद्धतीने आपण संकल्प आहे तो सोडायचा आहे आणि आपण या सेवेसाठी सुरुवात करायची आहे. पण तीन दिवसाची सेवा केली तर त्याचं म्हणावं असं एवढं असं फळ म्हणजे, कारण आपण सेवाही खूप छोटी करतो, खूप कमी कालावधीची करतो, त्यामुळे त्याचं म्हणावं असं एवढं फळ मिळत नाही. पण ही जर सेवा जर तुम्ही चाळीस दिवसाची जर सेवा जर केली तर विचारूच नका, एवढं एवढं म्हणजे असं सांगूही शकत नाही, एवढीही प्रभावशाली सेवा आहे. मीही म्हणजे पाठीमागं गेल्या वर्षी ही तीन दिवसाची सेवा केलेली होते, म्हणजे तीन दिवसाच्या सेवेचा आहे तुम्हाला अनुभव आहे. पण मीही आता माझा विचार चाललेला आहे की मीही आता ही चाळीस दिवसाची सेवा आहे ती करणार आहे आणि तुमच्याबरोबरही से शेअर करते की तुम्ही ही चाळीस दिवसाची सेवा आहे ती नक्कीच सुरू करा. तुम्हाला एक खरंच खूप चांगला आहे असा फरक जाणवून येईल, एवढीही प्रभावशाली सेवा आहे, करून पहा तुम्ही. ही सेवा चालू असताना आपल्याला मांसाहार हा टाळायचा आहे. तीन दिवसाची सेवा असो किंवा तुम्ही चाळीस दिवसाची सेवा करायची, आपण त्यावेळेस मांसाहार हा वर्ज्य आहे आपल्याला. आपण मांसाहार हा म्हणजे जी व्यक्ती करणार आहे, वाचणार आहे, त्या व्यक्तीने मांसाहार हा टाळायचाच आहे. मांसाहार आपल्याला खायचा नाही, हा आपल्याला नियम आहे. आणि सहसा करून चातुर्मासामध्ये सहसा करून एवढं कोणी खातच नाही आणि आता श्रावण सुरू होणार आहे त्याच्यामुळे, कारण श्रावण हा शक्यतो करून सर्वजण पाळतातच. पण जर आपण ही सेवा करणार असाल आणि तुम्ही जर खात असाल तर तुम्ही ही सेवा जर करणार असाल तर आपल्याला मांसाहार हा कडकडीत पाळायचा आहे. आपली सेवा पूर्ण होईपर्यंत ही सेवा करून पहा, खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा आहे. म्हणजे अगदी स म्हणतात ना की संपत्ती प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी आणि अतिशय फलदायी देणारी सेवा कोणती तर जे विष्णूंचं श्री व्यंकटेश स्तोत्र ही सेवा आहे. ही सेवा नक्कीच करून पहा. आणि अजून आपण दुसऱ्या कोणत्या भगवान विष्णूंच्या सेवा आहे ती या चातुर्मासामध्ये करू करू शकतो त्या आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तर आता या व्हिडिओमध्ये एवढीच फक्त माहिती दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.